जय शिवराय. मी आत्ता भोसरीत आहे. एका महिलेचा व्हिडिओ नक्की पहा.
गाड्या थांबव गाड्या.
पटापट पटकन हे कर बरं का रे. चालू.
के गरे बोल बोल, तेरो के गरे?
आओ, डरा मत, डरा मत, डरा मत.
भैया,
अरे, डरा मत, डरा मत बाबा.
नहीं भैया.
हाँ, बैठो बैठो बैठो.
नहीं भैया.
बैठो, बैठो.
घर जाने, मेरे घर जाइए.
हाँ, घरी जाने का.
नहीं,
अरे, घर जाने का, घर जाने का है, घर जाने का है.
नहीं भैया, प्लीज मेरे भाई भी छोड़ दे. नहीं, प्लीज नहीं.
रुको, रुको, ठीक से बैठो.
नहीं.
आश्रमात हा व्हिडिओ आता भोसरीमधला आहे. तर ही महिला गेल्या बऱ्याच दिवसापासून इथं रोडवर फिरत होती. मला माहिती भेटली. काल रात्री या महिलेला घेण्यासाठी या ठिकाणी आलो. एक 2 वाजेपर्यंत सापडलं, पण काही लेडीज भेटला नाही. मग आम्ही इथून कोथरूडला गेलो. तिथंच एका ठिकाणी रस्त्यावर झोपलो. दुसऱ्या बाबांना घेऊन आलो आणि आता परत म्हणलं जाता जाता यांना घेऊन जावं. तर यांना जे खरंच आपण म्हणतो महिला दिन साजरा करतो, पण अशा असंख्य महिला आहेत का आज त्यांना खरंच मदतीची गरज आहे. आपलं घर दार सोडून त्यांना माहीत सुद्धा नाही का आपले नातेवाईक आत्ता कुठे. तर एक विचित्र आयुष्य आपलं ते रोडवर जगताय. यांनी पण पाहिलं, ती बाई सगळ्यांना मारती इथं, गाड्यांची काचा फोड, कुठं काय कर. मला सुद्धा आता एवढा मोठा दगड तिने फेकून मारला. पण यांना त्रास दिलेला असतो समाजाने किंवा काही लोकांना यांच्याबद्दल राग असतो. ह्यांच्यापेक्षा जास्त डेंजर ते असतात ज्यांना सगळं खायला प्यायला घरात चांगलं भेटतं, ते लोक यांना त्रास देतात. म्हणून आज ही लोक रोडवर एवढा कोण जवळ आलं का मारहाण कर, कुठं काय कर का, तर त्यांना त्या त्रासाला सामोरं जायला लागलेलं असतं, म्हणून ते माणसालाच घाबरायला लागलेले असतात. तर यांचा पुढचा व्हिडिओ नक्की पहा आणि कृपया कोणी कमेंट करू नका का तुमच्याबरोबर एक महिला नाही, महिलेला घ्यायला गेलेत. तर एक भाऊ, एक मुलगा म्हणून आज आम्ही ह्या लोकांना न्याय द्यायचं काम करतो. ह्याच्यापेक्षा तर चांगलेच आम्ही का रोडवर माझ्या बघत बसत नाही अशा कोणत्याही माणसाची, तर त्यांना छत्रपती शिवरायांच्या नावाने कसा न्याय देता येईल. आज खरंच ते आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठलेही असू द्या, हिंदी बोलती लेडीज, पण आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे का अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणं. तर आपला छत्रपतींचा सेवक या लोकांसाठी काम करतोय, तर त्याला पाठबळ देणं किंवा कमीत कमी त्या कामाला चांगलं म्हणणं ही तरी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती सोडू नका. भले काही असू द्या, मी एक चुलीवरचं जेवण किंवा बोरिंगचं पाणी आज रोडच्या पेक्षा चांगलं त्यांना देण्याचं काम करतोय. तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा. जर वाटलं तर अशा लोकांसाठी आपली एक रुपया जरी मदत या लोकांसाठी तुम्ही दिली तर ती या कामाला मोलाची ठरेल. मी यांना घेऊन चाललो आता जिथं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, किल्ले शिवनेरी, तिथं आपलं या लोकांसाठी मी घरापुढंच यांना एक घर बांधलेलं आहे आणि तिथे या सगळ्यांना ठेवतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्की शेअर करा, एवढंच सांगल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. नंबर सांगतो 7709092527. तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तर कदाचित या बाईचं घर भेटू शकतं आणि ते सुरक्षित त्यांच्या घरी जाऊ शकतात. ज्यांना कोणाला मदत करायची असेल ते फोन पे, गुगल पेला आपली जी काही यथाशक्ती मदत असेल ती पाठवू शकता या लोकांच्या किराण्यासाठी किंवा कपड्यांसाठी. तर एवढंच सांगतो, असंच या शिवकार्याच्या पाठीशी आता हे बाबा रस्त्याने चालले होते, पण त्यांना काहीतरी वाटतंय म्हणून त्यांनी आज या महिलेसाठी मदत केली. बोलताय काय? बोला.
ही मुलं जे उपक्रम आहे तो खूप चांगला आहे. आपण कुत्र्याला वाचवायचा प्रयत्न करतो, त्याला कोणी मारायचा पोलीस स्टेशनला जातो, पण दोन पायावरचा माणूस आज ती लेडीज 10-15 दिवस फिरते, त्याच्याकडे कोणी पाहायला तयार नाही. मी त्यांना आशीर्वाद देतो आणि हे कार्य पुढं असंच चालू ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. तर तुम्ही पैसे किती देताय किंवा काय करताय याला महत्व नाही, तुमचा आशीर्वाद आणि तुम्ही जे मनापासून केलेलं आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. कारण का या लोकांना आज खरंच न्याय भेटण्याची गरज आहे. आज आपण फक्त महिला दिन साजरा करतो. महिला अशा किती रोडवर फिरल्या, पावसात फिरल्या, उन्हात राहिल्या, थंडीत पडल्या, तरी कोणाला काय घेणं देणं नसतं. पण खरंच आज ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करा, एवढंच सांगल. नंबर सांगितलाय त्याच्यावर आपल्या भागातल्या, शहरातल्या अशा महिलांची किंवा माणसांची माहिती मला नक्की पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मी तुम्हाला लिंक सेंड करतो. मला
बोलताय? बोला.
फेसबुकला यांचे व्हिडिओ मी खूप वेळेस पाहिले, पण आत्ता मला कोइन्सिडेंटली हे दिसले. तर यांचं कार्य हे खूप महान आहे आणि यांचे अशी खूप ज्या रस्त्यावर जे असतात त्यांना पूर्ण क्लिनिंग करण्याचं काम, जसं कोणी बघत सुद्धा नाही त्यांच्याकडं, तर हे पूर्ण काम करतात आणि त्यांना जे खाण्यापिण्याची सुविधा असो या सर्व काही गोष्टी, हे फक्त मी एक फेसबुकच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आज प्रत्यक्षात पाहण्याचा योग आला. आणि तुमचं काम हे खरंच खूप मोलाचं आहे. तुम्ही असंच काम करत राहा.
बाबा रोज 20 मध्ये
चला तर गाडी घे ना मागे थोडी.
सगळेजण आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहतात, त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि कधी आले तर भेट नक्की द्या. हे लोक रोडवर असे राहतात, बाहेर गेल्यावर यांची काय, तिथं आश्रमात गेल्यावर काय परिस्थिती असते, तर हे नक्की पहा. एवढंच सांगेल, धन्यवाद.